नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या चोवीस मेला आमदार मनोजदा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य आमदार केसरी पर्व तिसरे मैदान संपन्न होत आहे. या मैदानाचं प्रथम पारितोषिक बघताय तीन लाख रुपये, तसेच पुढील पारितोषिक बघताय. तसेच मित्रांनो, या मैदानाला क्वार्टर फायनलला देखील चांगले अशी पारितोषिक आहेत आणि मेगा फायनलला देखील चांगले असे पारितोषिक आहेत. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पी थ्री लाईव्हवरती. तसेच या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी टॉपचे पैरे शंभर टक्के मित्रांनो आपल्याला बघायला भेटेल. चांगल्या अशा नियोजनात दरवर्षी हे मैदान पार पडतं. यावर्षी तिसरं पर्व आहे. मित्रांनो, बघूया या मैदानातील काही संभावित आणि टॉपचे पैरे. पहिला संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय बैलगाडी क्षेत्रातील देखना हत्यार जगदीश बापू शिंदे यांचा पिस्टन बावीस अकरा आणि त्याच्यासोबत असू शकतो चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा छत्रपती संभाजीनगरचा दिवाण्या. मित्रांनो, दिवाण्या आणि पिस्टन ही एक एवन जोडी आपला या मैदानात नक्कीच दिसू शकते. आमदार केसरी मैदानामध्ये हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. नक्कीच ही जोडी पाळली तर टॉपचा स्पीड लागेल मित्रांनो या जोडीला सुद्धा. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय आत्ताच झालेल्या वेताल केसरी भोर मैदानामध्ये फायनलची गुलाल घेतलेली जोडी सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर बॉस आणि त्याच्यासोबत असू शकतो सासवडकरांचा बादल. ही मित्रांनो एवन जोडी आपल्याला पळताना दिसू शकते. मित्रांनो, टॉपचा स्पीड लागला होता गटाला, सेमीला आणि फायनलला सुद्धा तुफान अशी जोडी पाळली होती. बादलची आणि सुंदरची या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून जातं. त्याच्यामुळे मित्रांनो या kival maidanat नक्कीच हा पुन्हा एकदा पायरा आपल्याला दिसू शकतो. त्याच्या आधी मित्रांनो सुंदर बॉस आपल्याला कोणत्या मैदानात दिसेल तर मित्रांनो पंधरा तारखेच्या मैदानात देखील सुंदर बॉस आपल्याला पळताना दिसणार आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय सध्या बैलगाडी क्षेत्रामध्ये टॉपमध्ये पळणारा कोरेगाव हिंदकेसरी एक नंबरचा मानकरी स्वराज एट फाय फाय आणि त्याच्यासोबत असू शकतो छत्रपती संभाजीनगरचे आनबान शान संभाजीनगर एक्सप्रेस लखन. मित्रांनो, लखन आणि स्वराज ही जोडी आपल्याला नक्कीच या kival maidanat पळताना दिसू शकते. मनोहर दादा असतील नक्कीच टॉपचं नियोजन करतात लखनचं आणि लखन आणि स्वराज हे नक्कीच चांगलं समीकरण जुळून जाईल. त्याच्यामुळे हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा बिंजोडचा बेताज बादशाह मथुर आणि त्याच्यासोबत असू शकतो सध्या चालू सीझनमध्ये पळणारा टॉपमध्ये पळणारा अमित भाडले यांचा चिमण्या. मित्रांनो, मथुर कोरेगाव हिंदकेसरी मैदानात आला होता आणि मैदान गाजून गेला मथुर आणि त्याच्यासोबत होता छत्रपती संभाजीनगरचा राजा. एवन जोडी मित्रांनो पाळली होती, टॉप पाळली होती. त्याच्यानंतर मित्रांनो पुन्हा एकदा मथुर या kival maidanat शंभर टक्के येणार आहे आणि मित्रांनो मथुर आणि चिमण्या ही सुद्धा आपल्याला जोडी नक्कीच या मैदानात दिसू शकते. राहुलदा नक्कीच टॉपचा पायरा करतील कारण मोठं मैदान आहे. त्याच्यामुळे मित्रांनो हा संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला नक्कीच दिसेल. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय चालू सीझनमध्ये मैदानं गाजवणारा विठ्ठल नानांचा तेजा सलग तीन मैदानामध्ये मित्रांनो गुलाल घेतला आहे तेजाने. सध्या टॉप फॉर्ममध्ये चालू आहे तेजा आणि नानासुद्धा टॉपचं नियोजन करणार आहेत. या किवळ मैदानात तेजासोबत कोण पळू शकतो? तर मित्रांनो चचेगावचा जलवा आणि तेजा ही सुद्धा आपल्याला जोडी आपल्याला दिसू शकते. चचेगावच्या जलवाने आत्ताच झालेल्या मानाच्या हिंदकेसरी कोरेगाव हिंदकेसरी मैदानात स्वराज एट फाय फायसोबत मित्रांनो एक नंबर केला आहे. त्याच्यामुळे स्वराजसुद्धा फॉर्मला आहे. त्याच्यामुळे ही सुद्धा जोडी आपल्या येणाऱ्या किवळ मैदानात दिसू शकते. विठ्ठल नानांचा तेजा आणि त्याच्यासोबत असू शकतो चचेगावचा जलवा. हा एक संभावित आणि मित्रांनो टॉपचा पायरा आपल्याला दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय चालू सीझनमध्ये मैदान गाजवणारा जगदीश बापू शिंदे यांचा सोन्या बावीस अकरा आणि त्याच्यासोबत असू शकतो पिंटू शेठ मोडक वडकी यांचा कॉकटेल उपर सुंदर. मित्रांनो या जोडीला सुद्धा जबरदस्त असं स्पीड लागतो. याच्या आधी मित्रांनो एकदा ही जोडी पाळली होती, टॉपचं स्पीड लागला होता. तसंच मित्रांनो या किवळ मैदानात देखील हा सुद्धा पायरा आपला पलटून दिसू शकतो. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला या आमदार केसरी मैदानात दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय शाकीर पठाण यांचा घरचा साज सम्राट आणि राजा मोठ्या मोठ्या मैदानात मित्रांनो हा जोड आपला पलताना दिसतो. वडगाव मैदान जेव्हा पाच लाखाचं मैदान भरलं होतं तेव्हा सुद्धा एक नंबर केला होता या जोडने. तसंच तीन लाखाचं मैदान भरलं होतं तेव्हा सुद्धा एक नंबर केला होता या जोडने. टॉपचा स्पीड लागतो सम्राटला आणि राजाला. आणि मित्रांनो घरचा साज खरंच हा जबरदस्त पळतो, त्याच्यामुळे हाच घरचा साज आपला या किवळ आमदार केसरी मैदानात नक्कीच दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय वेगाचा शेवट म्हणून अखंड महाराष्ट्रात ज्याची ओळख असा पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा आणि त्याच्यासोबत असू शकतो साखरवाडीचा बावऱ्या. मित्रांनो हा घरचा साजच आपला बोलता येईल. टॉपची गाडी पळते आणि मित्रांनो टॉपचा स्पीड लागतो या गाडीला. बावऱ्या आणि सर्जा या जोडीने मला वाटते जवळजवळ दोन वेळा गुलाल घेतला आहे आणि मोठ्या मोठ्या मैदानात याच जोडचं आपलं नियोजन दिसून येतं. टॉपचा स्पीड लागतो, सर्जाला खूप चांगले अशी साथ देतो बावऱ्या. त्याच्यामुळे मित्रांनो हा संभावित आणि टॉपचा पायरा या किवळच्या आमदार केसरी मैदानात नक्कीच आपल्याला दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही मित्रांनो बघताय शेवाळाबांचा पाकऱ्या आणि त्याच्यासोबत असू शकतो उर्मिलाताई गायकवाड मथुरा फार्म यांचा अर्जुन. मित्रांनो मुंबई बिंजोडला देखील ही जोडी चांगलीच पळते. तसेच घाटावरती सुद्धा मित्रांनो आपलं भरपूर मैदानात ही जोडी पळताना दिस दिसते. टॉपचा स्पीड लागतो या जोडीला आणि मित्रांनो या किवळ मैदानात हा हा टॉपचा जोड आपला नक्कीच पळताना दिसू शकतो. अर्जुनला सुद्धा तुफान स्पीड आहे आणि मित्रांनो पाखऱ्यासुद्धा आदत असल्यापासून टॉपमध्येच पळतोय, त्याच्यामुळे हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो आपला नक्कीच दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय मोठ्या मोठ्या मैदानामध्ये सध्या या जोडीचं नियोजन होतंय. ज्या मैदानात जातोय त्या मैदानात मित्रांनो या जोडीत हा जोड गुलाल घेतोय. टॉपची जोडी आणि टॉपचा पायरा आपला या केवळ मैदानात दिसू शकतो. तो म्हणजे घोटचा छोटा सर्जा आणि सध्या चालू सीझनमध्ये धुमाकूळ घालणारा कारुंडे एक्सप्रेस चिक्या. मित्रांनो चिक्या ज्या मैदानात जातोय त्या मैदानात मित्रांनो गुलाल तर घेतोय, परंतु एक नंबर देखील करतोय. आणि मित्रांनो घोटचा छोटा सर्जासुद्धा दुखापतीनंतर बारा झाला आहे, त्याच्यामुळे ही एवन जोडी पुन्हा एकदा या किवळच्या मैदानात आपल्याला दिसू शकते. टॉपचा स्पीड आहे या जोडीला आणि हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा येणाऱ्या किवळ आमदार केसरी मैदानात नक्की दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय सध्या चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा हारणे आणि त्याच्यासोबत असू शकतो विदर्भ एक्सप्रेस महाराज, ज्याने आत्ताच झालेल्या आत्ता झालेल्या वाठार मैदानामध्ये बकासूरसोबत मित्रांनो एक नंबर केला आहे. आणि हरण्या आणि महाराज ही जोडी आधी पडले, परंतु मित्रांनो सुट्टीला थोडा प्रॉब्लेम झाल्यामुळे गाडीची थोडी फॉल झाली होती, परंतु पुन्हा एकदा आपला हा पायरा येणाऱ्या आमदार केसरी मैदानात नक्कीच दिसू शकतो. टॉपचा स्पीड लागला होता जरी गाडी फॉल झाली होती तरी. आणि मित्रांनो नक्कीच पुन्हा एकदा हा पायरा होऊ शकतो आणि टॉपचा स्पीड लागेल मित्रांनो. महाराजसुद्धा टॉपमध्ये पळतोय बकासूरसोबत मित्रांनो. आत्ताच मैदान गाजवलं आहे महाराजने आणि पुन्हा एकदा आपला हा जोड पळताना दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय मित्रांनो. एवन जोडी जर पळताना दिसली तर नक्कीच अखंड महाराष्ट्रातील bailgada प्रेमी या मैदानाला आवर्जून येतील आणि लाईव्हला सुद्धा मित्रांनो भरपूर गर्दी होईल, कारण एवन जोडी आहे मित्रांनो. बाबूशेठ माने घरनिकी यांचा घरनिकीचा राजा आणि त्याच्यासोबत असू शकतो अखंड महाराष्ट्राचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर. मित्रांनो दोन्हीसुद्धा नंदी महाराष्ट्राचे लाडकेच आहेत. आपल्याला माहिती आहे थोडा मागचा काळ दुखापतीमध्ये गेला घरनिकीचा राजाचा. कोरेगाव हिंदकेसरी मैदानात येईल अशी अपडेट होती, परंतु तेव्हा पण मित्रांनो राजा थोडा आर आजारी होता. परंतु मित्रांनो या kival मैदानामध्ये राजा शंभर टक्के येणार आहे आणि मित्रांनो राजा एका टॉप परतच येईल. तर मित्रांनो कदाचित दशम हिंदकेसरी बकासूर आणि घरनिकीचा राजा ही महाराष्ट्राची लाडकी आणि एवन जोडी आपल्याला पुन्हा एकदा पळताना दिसू शकते. खरंच टॉपचं स्पीड लागेल मित्रांनो. राजासुद्धा टॉप पळतो, तसेच बकासूरबद्दल तर मित्रांनो ब ब बोलायलाच नको, वेगाचा बादशाह आहे बकासूरसुद्धा. त्याच्यामुळे या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येईल आणि या महाराष्ट्र केसरी मैदानात नक्कीच एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला दिसू शकतो. मित्रांनो हे आहेत काही संभावित आणि टॉपचे पैरे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. हे काही संभावित पैरे तुम्हाला सांगितले आहेत, फिक्स पायऱ्याबद्दल अपडेट आली ती सुद्धा व्हिडिओ येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.